नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे ठीक असाल. तर आता उन्हाळा जवळ आलेला आहे, म्हणजे उन्हाळ्याला स्टार्ट झालेलीच आहे. आता उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळे उन्हाळी पदार्थ करत असतो, तर तसाच आज आपण इथे एक पदार्थ पाहणार आहोत. तर आपण जे आहे बाजरीपासूनचे सांडगे बनवणार आहोत. तर बघू शकता इथे मी एक वाटी बाजरी घेतलेली आहे. तर आज आपण एक वाटी बाजरीपासूनचे खूप छान खमंग असे टेस्टी सांडगे बनवणार आहोत, जे की आपण तळूनही खाऊ शकतो किंवा असंच खाल्ले तरी ते खूप छान लागतात. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, आता इथे मी एकाच वाटीपासून बनवणार आहे. तर एक वाटी मी इथे बाजरी स्वच्छ करून घेतलेली आहे. तर आपल्याला बाजरी सुरुवातीला भाजून घ्यायची आहे, म्हणजे तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्ट दळून पण आणू शकता. पण कसं होतं, बऱ्याचदा आपण जेव्हा सिटीत राहत असतो तेव्हा मग आपल्याला दळून आणता येत नाही किंवा मग माझ्याकडे मला थोडंसंच बनवायचं होतं, तर म्हटलं थोड्याशासाठी मी दळून तर नाही आणू शकत, तर मी घरी मिक्सरमध्येच बारीक करेल. तर त्यासाठी मी काय केलं आहे, ते बाजरी भाजून घेत आहे, जेणेकरून मिक्सरवरती पटकन ती बारीक होईल. आणि आपल्याला खूप असं बाजरीची आहे पीठ करायची नसते, जसं आपण म्हणजे एकदम पिठासारखी तिला न दळता एकदम जाडसर अशी रव्यासारखी दळावी लागते, तर ते मिक्सरवरती इझिली होते. तर इथे आपली बाजरी जी आहे छान अशी भाजून झालेली आहे. भाजल्यामुळे काय होईल, ती पटकन भरडली जाईल किंवा बारीक होईल, यासाठी मी ते भाजून घेतलेले आहे. तुमच्याकडे जास्त प्रमाणात जर तुम्हाला सांडगे किंवा पापड्या करायचे असतील तर तुम्ही त्याला गिरणीतून दळून आणू शकता, एकदम जाड असं तुम्हाला तिथे दळून मिळू शकतं. तर आता इथे आपले बाजरी भाजून झालेली आहे, थोडा वेळ आपण त्याला थंड होऊ देऊयात. तर आता थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर एक वाटी असल्यामुळे मी ती पूर्णच मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. तर थंड झाल्यानंतरच बारीक करायची आहे. तर त्याच्यामध्ये बारीक करताना मी सुरुवातीलाच थोडेसे जिरे घातलेले आहेत, जेणेकरून ते पिठामध्ये चांगले मिक्स होतील आणि छान असं खमंग त्या पिठाचा असा वास येईल. तर इथे आपली बाजरी दळून झालेली आहे, मिक्सरमध्ये बारीक करून झाली आहे. तर मी आता तिला चाळणीने थोडंसं चाळून घेते, जेणेकरून जे काही जाडसर खूप राहिलं असेल तर ते आपण काढून टाकूयात. तर इथे मी पूर्ण बाजरी जी आहे चाळून घेतलेली आहे आणि जो जाडसर पोर्शन आहे ते तुम्ही परत एकदा बारीक करून घेऊ शकता तुम्ही, किंवा ते तुम्ही टाकून दिलं तरी चालेल. तर इथे आपलं आता बाजरीचं पीठ जे आहे बनून रेडी झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर आज कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. असे छान छान रेसिपीज तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर आता बाजरीचं पीठ शिजून घेताना आपल्याला काय करायचं आहे, इथे मी कढईमध्ये 1.5 पळी जे आहे तेल घेतलेलं आहे.
त्यानंतर याच्यामध्ये मी जिरे ॲड केलेले आहेत, 1 चमचा जिरे ॲड केलेले आहेत. त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल. आणि 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी कोथिंबीरीचा यूज केलेला आहे, जेणेकरून आपले सांडगे खूप छान आणि खमंग लागतील. म्हणजे ते आपण न तळताही खाऊ शकतो भाजून, अशा पद्धतीने आपण त्याला बनवणार आहोत. तर इथे साधारण मी 1.5 ग्लास पाणी घेणार आहे. सुरुवातीला मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि आता अर्धा ग्लास. जर तुम्ही 1 वाटी बाजरीच्या पिठाचं करत असाल तर तुम्हाला एवढं पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ते पीठ शिजवायचं आहे. तर चवीनुसार ह्याच्यात मीठ ॲड केलेलं आहे, बघू शकता. ह्याला छान उकळी फुटल्यानंतर मग आपल्याला बाजरीचं पीठ वरून सोडायचं आहे. तर तुम्ही थोडं थोडं करून सोडू शकता किंवा एकदम टाकून त्याला पूर्ण हलवू शकता, जेणेकरून त्याच्यात असं गुठळ्या होणार नाहीत. तर त्याला आपल्याला छान असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून अजिबात अशी त्याच्यात गुठळी होणार नाही, बघू शकता. तर आता पिठाला आपल्याला थोडंसं वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही पण नॉर्मल आपल्याला त्याला शिजवायचं आहे. बघू शकता आपलं पीठ जे आहे इथं सांडग्यासाठीचं खूप छान असं रेडी झालेलं आहे. खूप घट्टही झालेलं नाही आहे, खूप पातळ नाही आहे, एकदम मीडियम प्रमाणात झालेलं आहे की जेणेकरून आपण हाताने सांडगे घालू शकतो. इवन आपण याच्यापासून अशी पापडीही थापू शकतो. तर इथे मी एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, तर तुम्ही पेपरवर किंवा ताटातही घेऊ शकता. तर हा पेपर स्वच्छ करून घेतलेला आहे आणि इथे आपलं आहे बाजरीचं पीठ आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे, कारण पीठ गरम असेल त्यामुळे पीठ गरम असल्यामुळे हाताला चटके बसू शकतात. तर इथे मी सुरुवातीला काय करणार आहे, ताटामध्ये घालून घेणार आहे आणि राहिलेल्या पिठाचे मी पेपरवरती घालून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सांडगे बनवायचे आहेत आणि खायला खूप खमंग लागतात, हे एकदम टेस्टी लागतात. आणि तुम्ही हवं तर ह्याच्यामध्ये तीळ वगैरे घालू शकता, त्याने तर अजूनच छान असा खमंग वास येतो. नॉर्मली हे प्लेन केले, काही लोक प्लेन करतात, म्हणजे की त्यात काहीच न घालता फक्त मीठ घालूनही बनवतात, तरीही ते खूप छान लागतात. आणि तुम्ही अजून काही मसाले घातले तर ते अजून खायलाही खूप टेस्टी लागतात. कच्चे शेंगदाण्यासोबत तर खूप छान लागतात. तर बघू शकता इथे आपले पूर्ण असे एका वाटीमध्ये एवढं असे सांडगे झालेले आहेत. तर आजच्या दिवसामध्ये एक पूर्णतः वाळलेले नाही आहेत, पण नॉर्मल ते कडक झालेले आहेत, बघू शकता. तर मला आता हे बनवण्यासाठी साधारण 2 दिवस लागले, कारण एका दिवसात तर बनवून झाले, पण ह्याला चांगलं वाळवलं पाहिजे जेणेकरून ते खराब होता कामा नये, कच्चं राहिलं नाही पाहिजे, बघू शकता. तर इथे आपले नॉर्मल सुकलेले आहेत ते, पण पूर्ण सुकलेले नाही आहे, त्यामुळे आपल्याला अजून दुसऱ्या दिवशी त्याला एक चांगलं कडक ऊन द्यावं लागणार आहे आणि त्याच्यानंतरच मग ते प्रॉपर होतील. तर आज आहे दुसरा दिवस, तर तुम्ही बघू शकता एकदम कडक असे आपले वाळलेले आहेत. एकदम प्रॉपर आपले सांडगे रेडी झालेले आहे. तर मी काही सांडगे तुम्हाला इथे तळून दाखवते. तळल्यानंतरही खायला तेवढेच खमंग आणि टेस्टी लागतात. तर इथे मी कढई तेल ठेवलेलं आहे. तर तेलही आपलं छान गरम झालेलं आहे, बघू शकता. तर याला जास्त आपल्या तळायची गरज नाही, ते लगेच तळले जातात. इवन तुम्ही एवढ्या तेलात किंवा एवढ्या तेलापेक्षाही खूप कमी तेलामध्ये पण तळू शकता. नॉर्मल तुम्ही तेल टाकून त्याच्यावरती भाजू शकता. ते खायला खूप छान आणि खरपूस असे लागतात. बघू शकता खूप छान इथे आपले सांडगे जे आहेत तळून रेडी होत आहेत आणि याच्यासोबत आपण कच्चे शेंगदाणे खाऊ शकतो. तर अशा प्रकारे ते आपले सगळे सांडगे जे आहे रेडी झालेले आहेत. तर बाजरीपासून अजून आपण खूप काही वेगळे पदार्थ बनवू शकतो, जसे की पापड्या आहेत. पापड्याही खूप सुंदर लागतात. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you guys.